दिनांक 20 जानेवारीला अंतरवाली सराटी इथून निघालेली मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षण दिंडी काल त्यांच्या मूळ गावी मातोरीत मुक्कामी होती. आज सकाळी ही दिंडी अहमदनगरकडे निघाली. दिंडी निघण्यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी शासनाला परत एकदा ठणकावून सांगितले की आम्ही मुंबईला येणारच, तुमच्याकडे फक्त 2 दिवसाचा वेळ आहे, या 2 दिवसात 54 लाख सापडलेल्या नोंदीचे प्रमाणपत्र द्या, अन्यथा तुम्ही 2 दिवसानंतर गावाकडे फिरकायचे देखील नाही. काय म्हणाले जरांगे पाटील, आपण त्यांच्याकडून जाणू.
दिलं नसते. फक्त आंदोलन आणि आंदोलनच मराठ्यांनी करायचे हेच वाट्याला राहिलं असतं. परंतु ज्या नोंदी सापडल्यामुळं त्यांना काय करता येणार? आणि आम्ही तर 7 महिने वेळ दिला, याच्यापेक्षा काय द्यायला पाहिजे? काय चूक आहे आमची? मराठा समाजाची अशी काय चूक आहे की तुम्हाला 7 महिने वेळ दिला आणि आम्ही आमच्या गावाकडेच राहिलो, तुमच्या गावाकडे नाही आलो. बघूया 2 दिवस वाट नसता त्यांनी सुद्धा आता आमच्या गावात यायचं नाही, कारण आम्ही जर